माजी मंत्री आणि आमदार बबनराव पाचपुते यांच्या राजकीय 50 वर्षांचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. 50 वर्ष राजकीय वाटचालीचा आढावा घेण्यासाठी काष्टी येथे आमदार निवासस्थानी आढावा घेण्यात आला. तालुक्यातील राजकीय, सामाजिक आणि सामान्य नागरिकांना या कार्यक्रमाचा निमंत्रण देण्यात आलं होतं. दुपारी 4 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत आमदार पाचपुते यांना भेटून शुभेच्छा देण्यासाठी गर्दी झाली होती. कार्यक्रम फक्त गाठीभेटीसाठी असल्याने कोणताही भाषण अथवा राजकीय कार्यक्रम नसल्याचे पाचपुते यांनी म्हटले. नेत्यांनी पाचपुते यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. 7 वेळा आमदार आणि त्यातील 13 वर्ष मंत्रीपद भोगलेल्या आणि तालुक्याच्या विकासासाठी मोठी योगदान असलेल्या आमदार पाचपुते यांना अशा शुभेच्छा येणं अपेक्षित आहे. पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते आणि प्रताप पाचपुते यांच्याभोवती सेल्फी काढण्यासाठी तरुणांनी मोठी गर्दी केली होती. तर पाचपुते यांना पत्नी प्रतिभाताई पाचपुते यांनी देखील महिलांच्या सोबत फोटो घेत त्यांचे स्वागत केले. यावेळी असंख्य कार्यकर्ते, मित्रमंडळी, सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व स्तरांमधील राजकीय मंडळी यांनी आमदार पाचपुते यांना शुभेच्छा दिल्या आहेत. Anil Tupe, Lakshya news, shodh satyacha, Shrigonda.